रामकृष्ण हरी मंडळी, आज मी बनवणार आहे ढोकळा. एकदम स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत होतो, खाण्यासाठी पण खूप खमंग लागतो. तर आपली गावाकडची थाळी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी घेते दोन वाट्या बेसन पीठ. माझे माणसं जास्त आहे खाण्यासाठी, त्याच्यामुळे मी जास्त पीठ घेते. तुम तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार जेवढे माणसं असेल त्याप्रमाणे घ्या. त्यामध्ये एक चमचा रवा टाकला, एक चमचा साखर टाकून घेते, हिंग, त्यानुसार हळद, हे लिंबू सत्व आहे, दुकानात इझिली मिळू जाईल मिळून जाईल तुम्हाला. दहा रुपयाला पुडी असते छोटीशी. लिंबू वगैरे पिळवून घेण्यापेक्षा लिंबू सत्व खूप छान आणि मस्त पण लागतं आणि त्याने स्पॉन्जी पण खूप होतो ढोकळा. आता छान पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. बॅटर छान बनवून घ्यायचं. हळूहळू पाणी टाकत जायचं, एकखट्टी टाकल्यावर गिठोळ्या होतात पिठाच्या. कसं आहे ना मंडळी, बरेच दिवस झाले मी ढोकळा बनवलाच नव्हता, तर चला म्हणलं आज करून पाहू. बरेच दिवसातून कधीतरी युनिक असं नवीन काहीतरी खायला बरं वाटतं नाही का, बरेच दिवस झाले. हे बघा आपलं बॅटर तयार आहे. अशा पद्धतीने बॅटर, घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं, गिठोळे राहता कामा नये. हे बघा किती छान मिश्रण तयार झालं आहे. आता त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत आणि एक दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. दहा पंधरा मिनटं झाकून ठेवल्यानंतर ते पीठ छान होतं. झाकण काढल्यानंतर त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा एक चमचा, आणि खाण्याचा सोडा टाकल्यावर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे त्याचा फेस तयार होतो. फेस तयार झाला म्हणजे ते असं छान मिक्स करून घ्यायचं. मग ते पीठ फुगल्या जातं. फुगल्यानंतर आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत असा मस्त होतो. खाण्यासाठी पण खूप छान लागतो. हे बघा मी इथे सोडा पण टाकून घेतला. पीठ बघा आपलं कसं फुगत फुगत चाललं आहे. जसं मिक्स करू तसं तसं वरती असं पांढरं पांढरं फेस यायला तयार होतं आणि फुगतो. आता माझ्याकडे ढोकळ्याचं भांडं होतं, त्याच्यामुळं मी ढोकळ्याच्या भांड्यात ढोकळा लावून घेते. तसं मी तुम्हाला कुकरमध्ये पण लावून दाखवते किंवा कढईत पण खूप छान होतो. कढईत पण कुकरमध्ये सारखाच लावला जातो, त्याच्यामुळे तुमच्याकडं ऑप्शनल आहे, भांडं असेल तर भांड्यात लावा, नसेल तर कुकरमध्ये किंवा कढईमध्ये किंवा पातेल्यात पण चालतं.
हे बघा, मी इथं भांड्याला तेल लावून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण बॅटर ओतून घेऊ. बॅटर ओतून घेतल्यानंतर त्याला असं थोडंसं खाली टॅप करायचं आणि मी गॅसवर अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्या पाण्याम ते पाणी गरम झालं होतं, मग त्यात आपण ते भांडं ठेवून दिलं. आता मी दुसरं भांडं पण तेल लावून असंच तयार करून घेतलं. त्याला पण तेल लावून छान हे करून घेतलं. आपलं बॅटर ओतून घेतलं. थोडं थोडंसं असं खाली टॅप केलं आणि वरून त्या दोन दोन नंबरचं भांडं ठेवून दिलं त्याच्यावरून. हे बघा, मी ठेवून घेते. आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. ठेवून घेतलं. बघा, ठेवून घेते. आता त्याच्यावर मी झाकण ठेवून घेतलं. आता मी तुम्हाला अशाच पद्धतीने कुकरमध्ये कसं लावायचं ते सांगते बघा. आधी कुकरमध्ये पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये एक वाटी ठेवायची, पालथी नाही ठेवायची, उतानी ठेवायची, कारण त्या वाटीमध्ये पाणी भरून ठेवायचं. अगोदर मी डब्याला तेल लावून त्यामध्ये बॅटर ओतून थोडंसं टॅप करून भरलेल्या वाटीवर आपण हा डबा ठेवला. जर एका पालथी वाटी ठेवली ना तर ती वाटी अशी सरकत सरकत चालते. आपलं बॅटर इकडं तिकडं असं पलटी म्हणजे असं हल्ल्यावर आहे ना ते असं हे होऊन जातं नाही का, वाकड म्हणजे असं एका साईडला जातं ते सगळं बॅटर. मग एका साईडलाच बाबा ढोकळा फुगला जातो. हे बघा, मी आता आपला ढोकळा शिजेपर्यंत मी ना फोडणीची तयारी करून घेतली. एका वाटीमध्ये साखर घेतली मी, त्याच्यात पाणी टाकलं, ती साखर वितळून घेतली. नंतर कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये मोहरी जिरे छान तडतडून घेतले. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून फोडणी तयार करून घेतली. आता गॅस बंद करायचा आणि आपण साखरेचं पाणी बनवलं होतं ना ते पाणी या फोडणीमध्ये टाकून द्यायचं, म्हणजे त्याला गोड तिखट अशी चव येते आपल्या त्या फोडणीच्या पाण्याला. गोड तिखट ते खूप छान लागतं. हे बघा, मी ते पाणी ओतून घेतलं फोडणीचं. हे बघा, आपली फोडणी पण तयार झाली आहे. आता आपण कुकरमध्ये पाहू ढोकळा शिजला का नाही. बघितलं, थोडासा बाकी होता, मग पुन्हा झाकण ठेवलं, पुन्हा झाकण काढून घेतलं आणि ढोकळा आपला तयार झालेला आहे. हे बघा, साईडने कसं मी अगोदर साईडने असं मोकळा करून घ्यायचा ढोकळा भांड्याच्या साईडने, मग एका ताटामध्ये काढून घ्यायचं, असं वरून पालथं घालायचा डब्बा आणि वरून दोन तीन थाप मारायचा, आपला ढोकळा सहजासहजी निघून जातो. बघा, माझा ढोकळा निघाला आहे. आता आपण याच्यावर फोडणी फोडणीचं पाणी चोळून टाकून घेऊ. फोडणीचं पाणी टाकून घेऊ आणि मधून मधून कट करून घेऊ, याला चौकोनी काप करून घेऊ त्याचे. हे बघा, फोडणी किती छान वाटतोय दिसायलाच, एकदम मस्त आणि छान दिसतोय. हे बघा, आता मी अशा प्रकारे याला कापून घेते सगळा ढोकळा. भांड्यातला ढोकळा पण, ढोकळ्याच्या भांड्यातला ढोकळा पण तयार आहे. पण कसे सगळ्यांकडे भांडे नसतात, त्याच्यामुळे मी कुकरमधला दाखवते तुम्हाला अगोदर.
ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.